विस्तृत सांगतो. जी तुझ्याच पूर्वजांमध्ये परीक्षित राजाचा पिता आहे अभिमन्यू, अभिमन्यूचा पिता अर्जुन, अर्जुनाचा पिता पांडू आणि पांडूचा बंधू आहे विदुर. धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर. तर या विदुरांनी जेव्हा आपल्या मंत्रिपदाचा त्याग केला आहे, जो प्रसंग घडला जेव्हा भगवान श्रीकृष्ण हस्तिनापुराला आले होते पांडवांची बाजू मांडण्याकरता, की पांडवांनी 12 वर्षाचा वनवास, 1 वर्षाचा अज्ञातवास पूर्ण केला आहे, आता पांडवांना त्यांचं राज्य धृतराष्ट्राने दुर्योधनाने दिलं पाहिजे, पण ते द्यायला तो तयार नाही. भगवंताने स्वतः सांगून सुद्धा तेव्हा त्या सभागृहामध्ये, कौरवांच्या सभेमध्ये भगवंताने आपलं विश्वरूप दाखवलं आणि भगवान श्रीकृष्ण दुर्योधन ऐकत नाही पाहून निघून गेले. आता तिथं विदुर आहेत. विदुर धृतराष्ट्राला सांगतायत की मी यापूर्वीच सांगितलंय की या तुझ्या मुलामुळे, दुर्योधनामुळे युद्ध होणार, विनाश होणार, या मूर्ख मुलाचा तू त्याग कर. विदुर सभागृहात सांगतायत. तेव्हा दुर्योधन त्याच सभागृहात आपले काका आहेत तरी त्यांचा तो अपमान करतोय की आमच्याच द्वारे मंत्री बनतायत आणि पांडवांची बाजू घेतात, तुमची लायकी काय, तुमची पात्रता काय. विदुरांचा अपमान दुर्योधनाने केला. त्या विदुरांना तो अपमान सहन झाला नाही. त्यांनी ताबडतोब मंत्रिपदाचा त्याग केला आणि नंतर ते घरी येऊन आता तीर्थयात्रा करायला आपण निघून जायचं, आता राजकारण नाही, आता आपण तीर्थयात्रेला निघून जाऊ म्हणून विदुर तीर्थयात्रा करायला निघून गेलेत. वेषांतर केलंय, कोणी ओळखू नये म्हणून. आणि तीर्थयात्रा करता करता उद्धव सुद्धा त्यांना भेटले होते. उद्धवांची भेट झाली. उद्धवांनी त्यांना त्यांचे गुरु हरिद्वार तीर्थक्षेत्रावर आहेत त्या गुरूंकडे आपण जा असं सांगितलं ज्ञानप्राप्तीसाठी. आणि मग विदुर वृंदावनातून उद्धवांची भेट घेऊन जे हरिद्वार तीर्थक्षेत्रावर गेले आणि हरिद्वार तीर्थक्षेत्रावर मैत्रेय नावाचे ऋषी आहेत, जे विदुरांचे गुरु आहेत. त्या मैत्रेय ऋषींना ते आश्रमात येऊन प्रणाम केला, शरण आले आणि म्हणाले की आपण मला ज्ञान द्या, मला जाणून घ्यायचं हे विश्व निर्माण झालं कसं काय, परमेश्वराचे अनेक अवतार कसे झाले ते मला ऐकायचं आहे. तेव्हा मैत्रेय ऋषींनी विदुरांचं अभिनंदन केलं आणि सांगितलंय की हे विदुर, आज तू विदुर म्हणून जन्माला आलेला आहेस, पण तू मूळ विदुर नाही. तू आहेस कोण? तू यमराज आहेस. तुझं मूळ रूप आहे यमराज. यमराज ज्यांना आणि मांडव्य नावाच्या ऋषींनी शाप दिल्याने ते बनले विदुर, त्यांना जन्म घ्यावा लागला. ज्या आणि मांडव्य ऋषींना छोट्याशा चुकीसाठी यमराजांनी मोठी शिक्षा दिली, म्हणून आणि मांडव्य ऋषींनी त्यावेळेला शब्द लहान असताना एक छोटीशी चूक घडली, एका किडा दिसलाय, त्या किड्याला काटा टोचला, एवढंच काय ते पाप त्या लहानशा बालकाने म्हणजे आणि मांडव्य ऋषींनी केलं होतं, त्याची यमराज शिक्षा देतात त्यांना 16वर चढवण्याची. म्हणून मांडव्य ऋषींनी शाप दिला यमराजला की जेवढा गुन्हा तेवढी शिक्षा न दिल्याने मी तुला शाप देतो, तुला 100 वर्ष पृथ्वीवरती दासीपुत्र व्हावं लागेल. तेच यमराज विदुर म्हणून जन्माला आले. मैत्रेय ऋषी सांगतात, तू कोण आहेस? आता तुझ्या प्रश्नांचे मी उत्तर देतो की हे विश्व निर्माण कसं झालं. त्या प्रश्नाचं उत्तर ऐकण्यापूर्वी एक छोटंसं भजन करू आणि त्यानंतर हा भाग बघू. गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा
गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा
गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा
गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा.
आनंद कंदा परमानंदा, आनंद कंदा
परमानंदा,
आनंद कंदा परमानंदा,
आनंद कंदा परमानंदा.
गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा.
गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा.
मानस छंदा प्रेमानंदा, मानस छंदा
प्रेमानंदा,
मानस छंदा प्रेमानंदा,
मानस छंदा प्रेमानंदा.
गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा.
गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा.
भक्तवृंद मनोहरी मुकुंदा,
भक्तवृंद मनोहरी मुकुंदा.
गोवर्धन गोपानंदा,
गोवर्धन गोपानंदा.
गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा.
गोविंदा गोविंदा सच्चिदानंदा गोविंदा.